यांना घेऊन घरात येत असताना मोठी मोठी रडायला लागली त्यामुळं त्या दोन्ही मुलींना घेऊन रस्ता का सक्तफास करायचा तर एक भुरखा जरी महिला आली आणि त्यांना म्हणाली की तुमचा मुलगा जी फास करणं आहे एक सगळी तो मेरफास देतो असं म्हणून तिने त्या मुलाला छोटी मुलगी जी होती तीन महिन्याची त्या मुलीला घेतलं दोघे जरी डिवायडर बरोबर चालत आल्या आणि त्यानंतर तीन अनोळखी महिला होती ती महिला तुरांत रस्ताकडून निघून दिली आणि रिक्षामध्ये बसून दिली त्यांनी शोधाशो केली परंतु काही फायदा झाला नाही आणि त्या रस्त्या जेव्हा तपास सुरू केला त्यावेळी तपासामध्ये असं लक्षामध्ये आलं की रिक्षाचा नंबर नव्हता परंतु त्या रिक्षाच्या मागच्या बाजूला आई असं निघलं त्यावरून मग पहिल्यांदा की रिक्षाट विचारवण्यात आली रिक्षा व्यापारी चौकशी करण्यात आली रिक्षा व्यापारी साठीसाठी त्या महिलेला मी त्या महिला सोडले त्याप्रमाणे मग पोलिसांनी बंधापुरुषनं चार टीम फोटोज तयार केल्या गेल्या काही दोन टीम तयार केल्या गेल्या त्या टीम्सनी मुंबा रेल्वे रेल्वे स्टेशनवरचं फुटेज एकानंतर चेक करणं सुरू केलं त्यातून असं असं लक्षात आलं की एक सुरखाधारी महिला एगरी घेऊन बदलापूरच्या दिशेला जाती त्यामुळं मग मुंबईपासून बाग बदलापूरपर्यंतची स्क्वेअर डिस्टन्स एक करण्यात आली एक महिला बदलापूर उतरली असं दिसलं त्यानंतर त्यांना आपण खाती केली आणि थापी केल्यानंतर असं लक्षामध्ये आलं की ती महिला ही नाही दुःखास त्यामुळं त्याचा झाला होता त्यानंतर पुन्हा तपास मुलगा घेऊन थांबला मग मुंब्रा रेल्वे स्टेशनमधल्या सगळ्या सिस्टिमचं पुन्हा एकदा मार्केटिंग देश केलं त्यावेळी असं लक्षामध्ये आलं की प्लॅटफॉर्म नंबर दोनवर एक महिला त्यामध्ये मुळात बाळाला घेऊन येते त्या बाळाचा सॉक्स तर बायाचा बाहेरच्या बाजूला दिसतोय त्या माणसाला भेटते त्यांना अजून एक महिला येऊन भेटते आणि त्यानंतर एक महिला निघून जाते स्टेशनच्या बाहेर त्यानंतर एक महिला आणि सर्वसा माणूस इकडं एस टी लोकलमध्ये बसतात आणि मुंबई दिसला त्यानंतर लोक पुढे कडच्या माणसाने व्हिजस्टेशन चेक केली त्या रिल स्टेशनला ती महिला उतरल्यानंतर दिसतं झालं की महिला आणि पुरुष तर त्यानंतर पुरुषापैकी खेळ ते सगळ्याला तयार नव्हते परत तपास ती महिला पुण्यामध्ये निघून गेली होती त्या महिलेचे विषय सुरू झाला पूर्ण सी सी टी व्ही फुटेजेस पुन्हा चेक केली चेक केल्यानंतर असं लक्षामध्ये आलं की गादी महल हॉल रोडला ईशानगरला तिने उत्तर दिली परंतु त्या भागामध्ये अनेक बिल्डिंग आहेत कारण सगळ्याच भागामध्ये काही सिक्सी डोरेज नाही आहे तर तू गोपनीय बातमीदार आणि त्यानंतर बाकी सगळ्या सोसेसचा हो, वापर करून या महिलेला निष्पन्न करण्यात आलं या महिलेचं नाव निघालं रसिनाथ शेख रसमीनाथ शेखला चौकशी केली त्यावेळी तिने सांगितलं तिची बहीण आणि तिचा मेवडा लोक मुलाला आले होते त्यांना सांगता आणि त्यांनी जे प्रश्न बोलून घेतलं होतं सांगण्यासाठी रेल्वे स्टेशन आणि त्यानंतर मग जेव्हा ती तिथे गेली तेव्हा तर सध्या म्हणजे कायदे मला जगाळ दाखवला गोळा दाखवल्यानंतर गायग्याने ही लोकं निघून तर त्यानंतर बहिणा आणि पेवढा तिथे झाल्यानंतर मग त्या त्रास आलं की हे मुळजे याचे आहेत खोला त्यानंतर आपण आपल्याला टी पाठवली गावामध्ये आणि त्यानंतर लहान बाळ त्याचबरोबर दोघेही जोडे नवराबाई आरोपी त्यांना आपण ताब्यामध्ये घेतलेला आहे केवळ सहा दिवसामध्ये तीन महिन्याचा लहान बाळ आपण सुख आणू शकलेलो आहे मुंबई पोलिसांनी ती अतिशय उत्तम कामगिरी केलेली आहे पण मुंबई पोलिसांचं या निमित्ताने आपण कारण असं होतं की अजून होऊन जवळजवळ असं आठ आठ नऊ वर्ष झाली करून मूळ होत नव्हतं आणि युट्यूबवर प्रत्येक तिला असं कळलं होतं म्हणजे दोन दिवसात औतू जे आहे प्रिसा मुजीब मोहम्मद फोनिसाला असं कुठेतरी सांगितलं होतं आणि युट्यूबवरून तिला असं काय माहिती तिथं होतं ती मुरत तुम्हाला भागामध्ये म्हणे प्रकाश सोडून दिली होती मोरात पेट वेळेला दाखले जो प्रकार नक्की मिळालं असं काय वाटलं सांगता या पृथ्वामुळे ती मुदं लिहून गेली